तावडीतनं मुलांच्या सुटकेसाठी आता विशेष ऑपरेशनचा व्हिडिओ समोर आलेला आहे. बाथरूमच्या खिडकीतनं पोलिसांच्या इमारतीमध्ये प्रवेश झाला. उंच शिडीचा वापर करून पोलीस खिडकीतनं आत शिरले. ज्या शिडीचा वापर केला पोलिसांनी तो आता फोटो समोर आलेला आहे. आपल्यासोबत Mayur Rane उपस्थित आहेत फोनलाईनवर ना. मयूर, आपल्याला ही शिडी दिसते, ही बिल्डिंगच्या आवारातली शिडी आहे. नेमकं पोलीस याच्यावरनं कसे आतमध्ये गेले, पोलीस किती होते आणि हा थरार कसा काय झाला, नीट जरा विस्कटून सांगशील?
नक्कीच. काल पवईमध्ये Rohit Arya या आरोपीने काही मुलांना बंदिस्त केले होते. त्याचे काही कोटी रुपये आहेत ते त्याला कंत्राटदाराचे भेटले नव्हते. त्यांनी एक 17 मुलं आणि काही ज्येष्ठ नागरिकांना तिथे बंदिस्त केल्यानंतर तिथे Mumbai Police असेल किंवा क्राईम ब्रांचची टीम असेल तिथे दाखल झाली. मात्र मुंबईच्या पवई पोलिसांनी एका सीडीद्वारे, तुम्ही एक फोटो पाहू शकता, आपल्याकडे एक फोटो देखील आलेला आहे Saam TV च्या आधी, त्या फोटोच्या सीडीद्वारे ते पोलिसांनी आतमध्ये प्रवेश केला. त्या प्रवेश केल्याच्या नंतर पोलिसांनी त्या जो आरोपी होता Rohit Arya याच्याशी संवाद साधला. 15 ते 20 मिनिटं हा संवाद साधला. त्या संवादानंतर रोहित आर्याकडे एक air gun होती. या air gun मार्फत रोहित आर्याने पोलिसांकडे पहिली ती फायर केली. त्याच्यामध्ये काही पोलीस आहेत, साधारण 7 ते 8 पोलीस आणि काही ऑफिसर्स ते आतमध्ये घुसलेले होते रोहित आर्याशी संवाद साधायला. तेव्हा रोहित आर्याने जेव्हा उलटा त्यांच्यावर पोलिसांवर हल्ला केला तेव्हा पोलिसांनी इकडनं cross firing केली. त्याच्यामध्ये रोहित आर्या याला गोळी लागली. त्याच्यानंतर रोहित आर्याला गोळी लागल्यानंतर रोहित आर्या याला जवळच्या रुग्णालयात दाखल केले आणि जी काही 17 मुलं असतील किंवा ज्येष्ठ नागरिक होते त्यांना सुखरूपरित्या पोलिसांनी बाहेर काढले. त्यानंतर रोहित आर्याला पोलिसांनी हॉस्पिटलमध्ये दाखल केल्याच्या नंतर डॉक्टरांनी त्याला तिथे मृत घोषित केले. मात्र जेव्हा पोलीस एका सीडीच्या द्वारे आतमध्ये घुसले, ती जागा पाहिली गेली तर पूर्णपणे कंजेस्टेड जागा आहे. साधारण एक माणूस एका वेळी जाऊ शकतो अशी ती जागा होती. पोलिसांना आतमध्ये पोहोचण्यासाठी पूर्ण कसरत करावी लागलेली आहे. ती कसरत केल्याच्या नंतर पोलीस जेव्हा आतमध्ये शिरले तेव्हा पूर्णपणे काही मुलं होती ते त्यांना आणि काही नागरिक होते त्यांना वरच्या विभागात ठेवले होते.
नक्कीच, बरोबर. खरंच मयूर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. सुटकेचा व्हिडिओ समोर आलेला आहे. पोलिसांची शिडी सुद्धा आपण पाहिली, कशा प्रकारे पोलीस बाथरूममध्ये शिरले.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.